धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या टेंभी नाका येथील भव्य दुर्गेश्वरी नवरात्र उत्सवाला विसर्जन मिरवणुकीने अत्यंत जल्लोषात सांगता झाली. गेल्या अनेक वर्षांप्रमाणे श्री जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आणि शिवसेनेचे मुख्य नेते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव भव्य स्वरूपात पार पडला. 22 सप्टेंबर रोजी देवीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. त्यानंतर सलग 10 ते 11 दिवस विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांची रेलचेल ठाणेकरांनी अनुभवली. नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी अंबा दुर्गेश्वरी या उत्सवाचं मुख्य आकर्षण ठरली. दसऱ्याच्या दिवशी झालेल्या विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक ढोल ताशांचे गजर, आदिवासी नृत्य पथकांचे सादरीकरण, देवी देवतांचे वेश परिधान करून नृत्य करणारे कलाकार तसेच स्वसंरक्षणाचे प्रात्यक्षिक यामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. धर्मवीर आनंद दिघे यांच्या तसबिरीचा रथ देखील आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. या मिरवणुकीला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित होते. त्यांनी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन भाविकांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्यासोबत खासदार नरेश म्हस्के, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, महिला जिल्हा संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका पूजा वाघ, माजी परिवहन समिती सभापती विलास जोशी, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण आदी मान्यवरांसह हजारो नागरिक आणि शिवसेना कार्यकर्ते सहभागी झाले होते. जय भवानी जय अंबेच्या गजरांनी आसमंत दुमदुमून गेला होता. रात्री उशिरा देवीच्या मूर्तीचे ठाण्यातील मासुंदा तलावात विसर्जन करण्यात आले.